नमो नमः. मम नाम अर्जुन मेघना अभिजित सोहनी इति. अहं चतुर्थी कक्षायां पठामि. सौ Sundarbai Shankarlal Malu English medium school Haripur इति मम विद्यालयः. अहं सांगली नगरे वसामि. अहं द्वितीयसङ्घे सहभागी अस्मि. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ देवाची आळंदी व आदिनाथ सातपुते सर यांनी ही भव्य ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा आयोजित केली, त्याबद्दल त्यांचे आभार. प्रथमः श्लोकः. एकेन एव श्लोकेन या भाषा संपूर्ण रामायणी कथा कथयति सा संस्कृत भाषा. अहो अद्भुतम्, अहो आश्चर्यम्. आदौ रामतपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं वालीनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरीदाहनं पश्चाद्रावणकुंभकर्णहननम् एतद्धि रामायणम्. अर्थ, प्रारंभी प्रभू श्रीराम मातेच्या आज्ञेने तपोवनात गेले. सोन्याच्या मृगाला मारले, परंतु कपटी रावणाने मात्र मायेने सीतेचे हरण केले. जटायू पक्षाने रावणाला विरोध केल्याने रावणाने त्याला मारले. नंतर सीतामाईचा शोध घेताना रामांचे सुग्रीवाशी संभाषण झाले आणि वालीचे निर्दलन केले. नंतर समुद्र तरण करून हनुमंतांनी लंका दहन केले. नंतर श्री रामचंद्रांनी रावण आणि कुंभकर्ण यांचे हनन केले. हेच आहे रामायण. द्वितीयः श्लोकः. श्री रामरक्षा हे स्तोत्र बुध कौशिक या ऋषींनी रचलेले आहे. या स्तोत्राबाबत असे म्हणले जाते की याने शरीरात विशिष्ट कंपने तयार होतात, ज्याचा शरीरावर विशेषतः उदरावर अत्यंत प्रभावी परिणाम होतो. म्हणून रामरक्षेचे पठण नित्य केले पाहिजे. मी पण आज या निमित्ताने तुमच्या समोर रामरक्षामधील एक श्लोक म्हणून दाखवणार आहे. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. अर्थ, राजश्रेष्ठ राम नेहमी विजयी आहे. लक्ष्मीपती रामाला मी भजतो. ज्या रामाने राक्षसांचे सैन्य ठार केले त्या रामाला माझा नमस्कार. रामाहून श्रेष्ठ असे दुसरे आश्रयस्थान नाही. मी रामाचा दास आहे. रामाच्या ठिकाणी माझे मन नेहमी एकाग्र होवो. हे रामा, तू माझा उद्धार कर. कवीच्या काव्य प्रतिभेची खरोखरच किती कमाल आहे. या श्लोकात राम या शब्दाच्या सर्व विभक्त्या वापरल्या आहेत. रामः प्रथमा, रामं द्वितीया, रामेण तृतीया, रामाय चतुर्थी, रामात पंचमी, रामस्य षष्ठी, रामे सप्तमी. हे राम संबोधन.
प्रभु श्री रामचंद्र की जय. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.